स्ट्राँग रूमच्या निगराणीसाठी 8 अतिरिक्त कॅमेरे बसविणार. निवडणूक आयोगाच्या पत्रानुसार उमेदवारांसमोर वाढीव हार्डडिस्क लावण्यासाठी काम सुरू. बुलढाणा नगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी 2 डिसेंबरला मतदान झाल्यानंतर EVM आणि टपाल मतपत्रिका पालिका इमारतीच्या तयार करण्यात आलेल्या स्ट्राँग रूममध्ये ठेवण्यात आल्या. पोलिसांचा चोख बंदोबस्त आणि CCTV कॅमेऱ्याच्या निगराणीखाली स्ट्राँग रूमची सुरक्षा असताना काही उमेदवार प्रतिनिधींकडून 5 कॅमेरे बंद असल्याचा आरोप करण्यात आला होता. यानंतर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी आज सकाळीच उमेदवारांना बोलावून घेत स्ट्राँग रूमच्या सुरक्षेची माहिती दिली. सगळी सुरक्षा व्यवस्था व्यवस्थित असल्याचे सांगत 5 कॅमेरे बंद असल्याच्या आरोपाचे त्यांनी खंडन केले. त्यांनी सांगितले की 16चा DVR आहे, त्यातील 11 कॅमेरे लावण्यात आले आहेत, तर 5 कॅमेरे लावले नसल्या कारणामुळे स्क्रीनवर ते 5 बंद दिसत आहेत. इतकेच नाही तर उमेदवारांना सोबत नेऊन स्ट्राँग रूम बाहेर अतिरिक्त 8 कॅमेरे बसवण्याची जागा देखील निश्चित करण्यात आली आहे.
साहेब, स्ट्रॉंग रूममध्ये कॅमेरे सुरू असतानाही आता आज आपण पुन्हा कॅमेरे लावण्याची एक माहिती दिली, म्हणजे लावले का पडले हे का?
आपण बुलढाणा नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक जी आहे त्या ठिकाणी 2 तारखेला जे मतदान झालं, ते मतदान झाल्यानंतर या ठिकाणी जी स्ट्रॉंग रूम आपण तयार केलेलं आहे त्या स्ट्रॉंग रूममध्ये आपण हे सर्व बॅलेट युनिट आणि कंट्रोल युनिट 76 मतदान केंद्राचे आपण सुरक्षित ठेवलेले आहे. आणि या ठिकाणी 2 पोलीस अधिकारी, 20 पोलीस कर्मचारी आणि SRPFचे 25 जवान इतका मोठा बंदोबस्त या ठिकाणी आहे. तर या ठिकाणी आपण मशीन्स मतदान झाल्यानंतर स्ट्रॉंग रूममध्ये ठेवल्यानंतरच आपण CCTV 11 CCTV आपण कंटिन्यू लावलेले आहे तिथं आणि त्याचा डिस्प्ले जो आहे तो उमेदवारांसाठी 24 तास बघण्यासाठी तो उपलब्ध ठेवलेला आहे. 6 तारखेला माननीय राज्य निवडणूक आयोगाचं एक पत्र आलेलं आहे. त्यामध्ये त्याने असं म्हटलेलं आहे की जे CCTV लावलेले आहेत त्याचा बॅकअप हा हार्डडिस्कमध्ये घेतला जातो. तर त्याची हार्डडिस्कची जर कॅपॅसिटी संपल्यानंतर आपण त्या ठिकाणी नवीन हार्डडिस्क लावतो, तर ते नवीन हार्डडिस्क आपल्याला त्या ठिकाणी बदलून लावावे लागते. तर त्याचं कंटिन्युएशन राहावं यासाठी त्यांनी अतिरिक्त क्षमता हार्डडिस्क असणारे अतिरिक्त कॅमेरे लावण्याची सूचना केलेली आहे. तर आपण या ठिकाणी आता जे आधीचे 11 कॅमेरे आहेत ते तसेच आहेत कंटिन्यू आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण अतिरिक्त 8 कॅमेरे आपण या ठिकाणी लावणार आहोत. जे कॅमेरे आपण आता उमेदवार यांना आपण आधीच याबाबत कळवले होते आणि बऱ्यापैकी उमेदवार सर्व पक्षांचे उपस्थित आहेत, तर त्यांच्या समक्ष आपण हे अतिरिक्त कॅमेरे 8 आपण या ठिकाणी लावणार आहोत. ज्याची हार्डडिस्क जी आहे ती हार्डडिस्कची कॅपॅसिटी इतकी आहे की आपण 21 तारखेला जेव्हा आपण मतमोजणीसाठी स्ट्रॉंग रूम उघडणार आहोत तोपर्यंत त्याची हार्डडिस्क ही बदलावी लागणार नाही, तोपर्यंत सगळे CCTV जे कव्हरेज आहे त्या ठिकाणी सेव्ह राहणार.
5 कॅमेरे बंद आहे असे सांगण्यात येत आहे, काय?
आपण जे या ठिकाणी कॅमेरे जे लावलेले आहेत CCTV, ते 11 CCTV कॅमेरे लावलेले आहेत आणि त्याचा डिस्प्ले हा इथं कंटिन्यू चालू आहे.
जो DVR असतो, जे स्क्रीन असते, ते स्क्रीनमध्ये मॅक्झिमम 16 कॅमेरेचा डिस्प्लेचा त्यामध्ये कॅपॅसिटी असते. आपण 11च कॅमेरे लावलेले आहेत, त्यामुळे 11चा डिस्प्ले आहे. उर्वरित जे 5 जागा आहेत ते रिकाम्या जागा आहेत, त्याचा कॅमेराचा नाही, त्याचा काही विषय नाही. त्यामुळं हे जे पसरवलं आहे ते चुकीचं आहे.